हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? बऱ्याच जणींची नवरात्रीची आता तयारी जोरदार असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये बघा, बरेच जण नवदुर्गेचं दर्शन घेतात. आता आमच्या इकडं तर बरेच जण जातात, म्हणजे गाड्या वगैरे असतात आणि मग कोल्हापुरातल्या कोल्हापुरात ज्या काही देवी असतात ना तिथं दर्शन घेण्यासाठी जातात. आणि बरेच जण असं असतात की जिथं जिथं शक्तिपीठं आहेत तिथंसुद्धा दर्शनाला जातात. कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. आणि बऱ्याच जणींना ना मला जाळीवाले जे दादा आहेत, म्हणजे ज्यांनी आता जाळ्या लावल्या आपल्या घराला, त्यांचा नंबर मागण्यात आलेला आहे. तर स्क्रीनवरती इथं मी तुम्हाला देत आहे, स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. माझी सकाळची स्वयंपाकाची तयारी होती. भोपळा जो दुधी भोपळा जो असतो ना त्याची भाजी जी आहे ती मी अशा पद्धतीने करते. आज सकाळी थोडासा एक्स्ट्रा वेळ मिळाला, त्यामुळे मग छान अशी रांगोळी काढली. अन्यथा ही एवढी रांगोळी माझी डेली नसते, कारण तुम्ही असं बघतायचं डेलीच्या व्हिडिओमध्ये अगदी साधी, आणि ती पण ना शेरू जर रिकामा असेल ना तर त्या रांगोळीतच येऊन बसतो. त्यामुळे मी शक्यतो जास्त रांगोळीच्या नादाला लागत नाही, म्हणजे कुठंच इथं बाहेर रांगोळीच्या नादाला लागत नाही. कुठेही काढा, त्याचा वावर तिथे असतो. त्यामुळे मग ते विस्कडून पुन्हा भरून टाकण्यापेक्षा मला वाटतं की जाऊ दे, छोटीशी दोन पावलं, साधी सिंपल रांगोळी. पण रांगोळी ही दरवाजाच्या बाहेर असावी. अगदी तुम्ही एक छोटं का होईना फूल काढा, पण रांगोळी फार गरजेची आहे. घरातून बाहेर जाताना उजवी साईड आणि घरातून आत येताना डावी साईड, ह्या साईडला रांगोळी ही काढावीच असं सांगितलं जातं. लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे असं मला माहीत होतं, ते मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. भोपळा व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर मी मॅशरनं मॅश केलेलं आहे. सध्या तरी फुलांच्या बाबतीत बोलायला गेलं तर फुल ना फुलाची पाकळी म्हणल्यागत थोडं का होईना फुलं जी आहेत ती मिळतात आता घरची. पण जेव्हा आपण नर्सरीतून एखादं झाड खरेदी करतो तर त्याला कळीही असतेच असते. आता ही सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या ज्यावेळेला झाडं आम्ही आणत होतो तेव्हाच होत्या आणि ते आता फुलत आहेत आणि फुलं मिळत आहेत. पण आता हे सगळ्या कळ्या संपल्यानंतर पुन्हा आपल्या झाडाला किती कळी येते त्याच्यावर ठरतं की बाबा हे झाड आपल्याला किती फुलं देऊ शकतं. नर्सरीमधल्या कुठल्याही झाडाला बघा कळ्या हे असतात, फुलंही असतातच.
जय जय हे प्रणतसुरासुरमौलिमणिस्फुरदंशुलसन्नखचन्द्ररुचे जितकनकार्दन्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरतसमाधिसमानसमाधि महिषासुरमर्दिनि जय जय हे महिषा कनकलसत्कलसिन्धुजलैरनुसिन्धिनुते तव चरणं शरणं शिवं जय जय हे महिषासुर अयि जगतो जननी कृपया.
आजचा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो रविवारचा आहे, अन्यथा तुम्हाला वाटेल की कधीच आहे, रविवारचा म्हणजे कालचाच आहे पूर्ण व्हिडिओ. डाळ, भात, चपाती, भाजी आणि तुमच्या दादाचा डबा झालेला.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे.
ए शेरू, काय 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 आहे रे? काय हो शेरू? मार देऊ? टॉमी, टॉमी, ये, खाऊ देते खाऊ.
याचं काय झालं तर काय माहीत, मी सकाळी उठल्यापासून बघत होते त्याला, तर उठल्यापासून ना एक आळशी व्यक्ती कसं असतं ना की जिथं बघेल तिथं झोपायचं. सकाळी दार अंगण झाडताना पण ते उठता उठेना झालं होतं, ओरडून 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 उठवलेलं होतं.
टॉमीला देते थांब. टॉमी या, ये टॉमी, टॉमी या, ये टॉमी, टॉमी या, ये टॉमी. काय होत होतं तुला? काय होत आहे तुला? बोलू टॉमीला.
तुमचे दादा होते तोपर्यंतच आम्ही सकाळची आरती, नैवेद्य वगैरे जे काय आहे ते करून घेतलं, कारण नवरात्रीमध्ये ना आपण 2 टाईम आरती करत असतो, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ.
खाली माझी रांगोळी कोण कुठून आलं? आरू, आरू, छोट पाऊल.
आज रविवार असून सुद्धा किट्टो चाललेली होती स्कूलमध्ये, कारण त्यांचे काही क्लास सुरू आहेत. आता मी तुम्हाला डिटेल्समध्ये जे शेअर करेन की ती कुठल्या ह्याला बसलेली आहे, काय आहे. मग आता शिवानी नंतर आणायला चाललेली, कारण तुमचे दादा कामावर चाललेले होते. मग आता जर हिला जाताना माहीत होणार की बाबा स्कूल कुठं आहे, काय आहे, पुन्हा आणायला गेली तर तिला माहीत होणार नाही. मग त्याच्यासाठी ना आता सकाळी गेलेली आहे ती सोडायला.
मम्मी मला असं असं केलं पण झोप येते बघ, झोप आली.
सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. मी आधी साडी वेगळी नेसलेली होती, गुलाबी जी आहे ती एकच साडी ठेवली आहे मी, किंवा रेड कलरची. आज कलर कुठला आहे, मी नेसलं आहे कुठलं, मी काय अवतार केला आहे, पण असं मला आता इथं हळदी कुंकाला जायचं आहे. शिवानीच्या हळदी कुंकू आहे. टायमिंग दाखवते, 7:15 वाजले. आज ना 2.5 तासामध्ये माझं ग्रंथ वाचून झालेलं. आणि हो, बाबा आलेले आहेत. हे बघा. भू भू भू. मी या धरले दादा, धरले तुम्ही या. ए चला.
आगाऊपणा नाही करायचा, शांत बसायचं. चल बस इथं. मी पण वाचत होती हो.
मी जेव्हा ग्रंथ वाचत होते तेव्हा बाबा आलेले होते, पण बाबा तिकडं गेलेले होते. म्हणजे सागरचं घर पहिलं पडतं, त्यामुळे मग तिकडे गेले आणि त्याच्यानंतर मग इकडे आलेले आहेत.
घेतलेला आहे.
काय?
ती
तुम्ही नव्हता सोफा घेतला तेव्हा?
नव्हतं.
काय सांगताय, खरंच काय?
नाही.
होता वाटतं.
पहिला जुना होता की.
तुम्ही आता परवा आलता की तेव्हा होता की?
मी काय बघत नाही बाबा.
अरे देवा. निमंत्रण द्यायला आल्या बघा.
निमंत्रण आधी हळदी कुंकू आणि आरुषचा बर्थडे आहे, सर्वजण या.
हा, आणि आमच्या फॅमिलीला युट्यूबच्या
युट्यूब फॅमिली पण आरुषचा बर्थडे आहे, तुम्ही सर्वजण या. स्वयंपाक करायचा आहे, भात केलाय.
बरं.
त्यानंतर कोबी चिरून ठेवले, सगळं चिरून ठेवले बघा. हे करायचं.
कोबी काय भजी?
भजी करायचं आहे इथं. माझा भात केलाय, पनीर आणले, पनीर करायचंय.
दादाचं काय नाही, एक मोबाईल द्या.
त्यांना शर्यत लावून द्या.
मी लावून देते ना.
ते लोक निघेना मला.
हा.
ते लोक निघेना.
आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगा की तुम्ही कसे आहात.
काय सांगायचं?
तुमचं बरं आहे का?
होय.
तुम्ही लय दिवसात ना आला.
5-6 महिने झाले. दीदी आणि मामी संग जा.
जा जरा मामी संग. नंतर कर म्हण, जा मामी संग.
जा. अगं फिरून ये जरा माणसात आणि जरा व्यायाम होतोय.
हा.
घरात बसून नुसतं.
पहिला चहा घे दादा.
याच्यावरच बसते.
हम्म.
नाही, बारीक ठेवत होतं.
आता मासा घेऊन जाणार होता.
आता मासा.
नाही, तुम्ही सोडा, तुम्ही मोठं कोणी आहे सोडा.
बाळूमामाचं बी धरते आणि हे बी.
मोठी घालू काय? इकडचं पण सोडा.
फॅन चालू केलाय धूर वाढायसाठी, तर ते फॅन पण धूर वाढायला.
पप्पा तुम्ही उठा
खिडकी उघडल्या
हा, त्यांना
त्यांना जरा टॉवेल उलटी करा
ना इकडं.
हा.
कपडे द्या की.
तुझ्या डाव्याला, तुझ्या उजव्याला ग.
तरी आणि कुठं लगेच समजलं तिकडं सर म्हणाले म्हणून विचार.
तेच की, ते माहित आहे. बायकोच्या डाव्या हाताला आहे ना, उजव्या हाताला कधी पण नवरा असतो. हा, आणि नवऱ्याच्या डाव्या हाताला बायको. आमच्याकडे एक पद्धत अशी आहे की जेव्हा ना म्हणजे 9 दिवसाचा उपवास पकडला जातो किंवा घटस्थापना केली जाते, तर माहेरची माणसं ना ते हळदी कुंकू घेऊन येतात. मग त्याला म्हणतात की फराळ देणं वगैरे. तसं शिवानीच्या माहेरातून हे हळदी कुंकू आलेलं आहे.
झालं का? असू दे बाई, कसं तर करायचं. भांडी बी घासायला होता तुम्ही.
कोण?
खरं तर बोलायचं.
पहिल्या दिवशी ना त्या बेडवर नाही बाबा, मला चपलीशिवाय जमतच नाही.
आता आपल्या चपला महिन्याला
मी पण केलंय, बायकांना असलेलं केलंय सगळं काळं कुठे.
अंधार होतं नाही.
लय अंधार होता म्हणून मी टाकलाच नाही तो, म्हणून नको ते.
ते नव्हतं कसं आहे?
अरे गिफ्ट कुठलं?
काय नको दाखव.
काय
मासा पण जाऊया पोलीस म्हटला मला.
मासाला खाऊच नाही म्हणला.
माशाला खाऊ नाही आमच्यात म्हटला, घेऊन जाऊया का म्हटलं विचारायला.
झाले आमच्या.
असेल असेल काय तर.
ते खाऊ पीठ चांगलं नाही.
ते पंचपाळ भर पहिला. भरलेला आहे.
उद्या चक्कर यायचं, गुडघं दुखायचं, परत बेशुद्ध व्हायचं.
आपल्या पेपरला बातमी आहे सगळीकडे.
डब्बा सगळीकडे आणतात ना, दुकान सगळी बंद केली ती.
हम्म.
आणि आम्ही घरात गिरण्यावर झाले सगळ्यांना ते.
आता दे सगळ्यासनी वाटली. केळी वाटणार ना?
बोलतो म्हणा.
ती आहे ती वाट ना. काही कमेंट अशा होत्या की परवा ना मी जे तुम्हाला लिक्विड शेअर केलेलं होतं, घरामध्ये मी फवारणी वगैरे केली ना, तर त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून फवारायचं का तसंच फवारायचं? तर नाही, फवारणी करताना बघा कधीही त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं, त्याच्यावरती दिलेलं असतं ते बघून करू शकता.
तिकडून आले, चेंज केलं, थोडा वेळ टाइमपास केला. टाइमपास म्हणजे काय, तर आज होता बिग बॉस, आज फायनल होतं आणि जवळजवळ मी तिकडून आल्यापासून 1 तास मी तेच बघत आहे. तुमचे दादा आज पहिल्यांदा माझ्यासोबत बिग बॉस बघू लागलेत.
पहिल्यांदा मी आहे ना गेले 8 दिवस बघते, ते पण लाईव्ह असतात ना त्या.
नाही मला ते दंगा किंवा किरकिर असलं बघू वाटत नाही, परंतु मनापासून एक इच्छा होती की सूरज व्हावा का, तर तो पहिल्यापासून टॉपला आहे आणि जनतेचा पहिल्यापासून त्याला सपोर्ट आहे.
हा. सूरज. हा.
मी खरं सांगू तुम्हाला, म्हणजे एक हलाखीतनं काढलेले दिवस आहेत त्याचे.
स्टार चमकणं गरजेचं होतं.
हां, आणि त्याचं स्टार चमकणं आणि चमकला, त्याचा राजयोग सुरू झाला.
एखाद्याचा सोशल मीडिया स्टार चमकायचा असेल तर त्याला पब्लिक सपोर्ट.
बरोबर.
आज मी पण इथं एका जागी एक युट्यूबर म्हणून आहे, त्यामुळे मला माहीत आहे पब्लिक सपोर्ट शिवाय कुणीही स्टार होत नाही, छोटा असो मोठा असो.
बरोबर. काय नाही, काय होत नाही.
मला ते सगळं आठवायला लागलंय की एक झिरोतल्या माणसाला आज पब्लिकनं कुठे नेऊन ठेवलं आणि मला खूप भरून आलं तुमचे दादा तर रडले, तर गरज आहे खरंच त्याला. आणि मी काय पूर्ण बिग बॉस बघितलेला नाही, कारण गेली 8 दिवस फक्त बघितलेला आहे मी, ते पण आता फायनल आले फायनल आले, छोट्या छोट्या क्लिपा बघत होती. यांना किती मागं लागले, ओ बॅलन्स मारा बॅलन्स मारा. काय झालं, बॅलन्स का होत नव्हता?
अगं झालं नाही, ते सर्च होत नाही त्याच्यावर.
बॅलन्सच मारा होईना होईना. आणि माझं काय फोन पे नाही, गुगल पे नाही, काही नाही आहे माझ्या मोबाईलवरनं. आणि दादाच्या मोबाईलवर बघायचं बिग बॉस म्हणजे डोळ्याला चार चष्मा घालावे लागतील, कारण 50 रेषा पडलेल्या आहेत. लाईव्ह चालू असतात बघा बिग बॉस. बरीच लोक, आता मला माहित नाही त्याच्यामागे त्यांचं काय काय असतं, त्या लाईव्ह थ्रू मी बघत होते 8 दिवस झालं. आणि ते हे वाढलेलं की मला स्वतःला, ते म्हणजे एक आपले कोल्हापूरचे डीपी दादा, दुसरी अंकिता आणि तिसरी सूरज.
डीपी दादा तेवढंच माहित होतं आणि सूरज चव्हाणचं ते पण कसं आहे, रील्स बघितल्यामुळं.
हा, ते तुमच्या रील्स बघितल्यानंतर मला पण माहित नव्हते. मला आता बिग बॉसमध्ये आल्यावर ना सूरज चव्हाण हे नाव बिग बॉसमध्ये आल्यावर माहित पडलं. आता मी माझ्यासाठी बनवते भगर. सागरच्याच जायचं आहे, बारक्या मुलाचा बर्थडे आहे आज. जेवण सगळ्यांनी तिकडे आहे, आम्ही उपवासवाले. म्हणलं आता चला आपलं बनवलेलं बरं. ते ऐका ना, आज ना हळदी कुंकू होतं तेव्हा एक बातमी कळली मला, तुम्हाला काय माहिती आहे का सांगा मला. भगरचं पीठ खाऊन बऱ्याच जणांना ॲडमिट केले, उलटी वगैरे हे झाले. ही सत्य परिस्थिती आहे म्हणून कर्नाटकमध्ये का कुठं झाले म्हणून बातमी आली आहे.
भेसळ असेल ना?
हां, काय भेसळ नाही, विषबाधा काहीतरी झाली आहे. ती जे लॉट जे त्यांचं आहे ना, जे बनवलेलं ते लॉट जिथे जिथे गेलं आहे ना तिथून तिथून केस आलेले आहेत भरपूर, की भगरचं खाऊन, कारण आता नवरात्रीमध्येच खाल्लेलं आहे ना, त्यामुळे तिथं पीठ आणलं होतं भगरीचं, तेव्हा तिथं बायका म्हणते, मला माहीत नव्हतं बाबा झालेलं असावं. तुम्हाला माहिती आहे का सांगा, कारण आता जस्ट आमच्या शेजारच्या ज्या ताई मामी मावशी ज्या आलत्या ना त्या सांगत होत्या, मला आज पहिल्यांदा माहीत झालं. तुला ना व्हाईट शर्ट आणि निळ डार्क पॅन्ट तुला उठूनच दिसते,
दिसतेच ना.
दिसतोय ना?
मागच्या वेळी पण ड्रेस घेतला, परफेक्ट बसला. आणि इथं आम्ही घ्यायला गेलो पॅन्ट तर रोज असते, शर्ट तर असते.
का माहितीये का, चॉईस चांगली नाही म्हणून आपली.
ह्याची तर चॉईस अजिबात चांगली नाही सागरची.
अगं, बड्डेला ते पिवळा शर्ट घातला आम्ही, एकच दिवस घातला, 2 दिवस घातला, कामावरच घालायला चालू केला रे.
नाही, चांगले कपडे चांगले ते.
आर्याला पण चांगला बसले.
ते माप माहीत असेल रे त्यांना.
मग बाहेरच घेतले.
इथं घेतलेत का तिकडून आणलेत?
तिकडे आणले.
हो, तिकडून आणलेले मापात झालेत. खेळू दे, खेळू दे.
आरती.
काय करून दे का?
अगं बाई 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 बाई.
ते अक्षर कुठे ठेवलास? टाकलीस?
अक्षर कुठं आणलंय ह्यांनी?
नाही, मागच्या वर्षी.
मागच्या वर्षीच तसंच. मागच्या वर्षी तुम्हाला कुठे अक्षर दिसली होती?
ना मी ना तुम्ही कधी अक्षर आणली.
फुगत आणलं तर फुग बी आणणार नव्हते, गावडी फुगवून कुठं.
मी फुगा आणायला सांगितलं त्यांना.
लावू तरी दे.
वर जाऊन बसलाय. आज काय माणसं माहिती काय?
ठेवलंस व्हय?
दादा कार्यक्रमात
सगळे तुडवते. गेल्या वेळेस बघितलं, टाकलं सगळं घर भरून भरून.
ते चाकू कुठे टाकला रे?
आणि तू पुढच्या दिवशी सांगितलं की ना.
Happy birthday to you.
हा, जावा.
वास घेता सगळ्या केक कापतो.
ए.
पहिला त्याला.
अरे, त्याला चालणार ते सगळं.
त्याचा बर्थडे. थांबा थांबा थांबा.
थांबा तोपर्यंत.
असं दे.
ए, फुगं फोडा, गप बसा नको.
त्याला क्रीम जास्त आवडू नका बरं का.
हे तर बाळा.
त्याला कुठं सुट.
बस बाबा, प्रेम चले नको.
हे जरा.
पहिले दोघा जण त्यांनी
या दादाला चारला का?
त्याला त्याला ते बारक्याला.
हा, ह्या हे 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 बारक.
हे आता आलाय.
आले भगर खायला, तुम्ही पण या सगळे खायला. आणि ही शिवानीला देते. आलाच बरं झालं, माझा हेल्पडा वाचला.
तू ठेव, कवर ठेवायचं.
राहत नेतील वर जाताना कोणतरी, ठेव तिथंच. ती भगर दे तुझ्या बायकोला. मी खाते बाबा.
सूरज चव्हाण जिंकला.
हो, सूरज जिंकला बाबा.
जेवलीस?
जेवणाला बाई.
थोडं लवकर.
आरामात एक मासा 1.5-1.5 किलो तर रोज पत्र थांबणार नाही.
150 200 150 200 ला गेला असता. हे चपाती इकडं.
तू जेवला नाही? तू जेवला नाही?